नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट सुवर्णा Bola kaydyache यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. तर आज आपण कलम पंच्याऐंशी अन्वये माननीय तहसीलदार साहेबांमार्फत केल्या जाणाऱ्या जमिनीच्या वाटपाबद्दल बोलणार आहोत. तर मित्रांनो, जमिनीच्या वाटपावरनं भावाभावांमध्ये झालेले वाद आपण पाहिलेच असतील. न्यायालयात सुद्धा वाटपाचे दावे वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. प्रेमाचे संबंध टिकून राहण्यासाठी योग्य वेळेत योग्य पद्धतीने जमिनीचे वाटप होणं गरजेचं आहे. स्थावर मालमत्तेचं वाटप करण्यासाठी मुख्यतः तीन पद्धती वापरल्या जातात. एक म्हणजे दुय्यम निबंधक कार्यालयात रजिस्टर पद्धतीने वाटणीपत्र करून, दुसरी म्हणजे न्यायालयात वाटपाचा दावा दाखल करून हुकमाद्वारे, आणि तिसरी पद्धत म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंच्याऐंशी अन्वये माननीय तहसीलदार साहेबांमार्फत वाटप केले जाते. आता तहसीलदारामार्फत वाटप कसे केले जाते, अर्ज कोणी करायचा, वाटप करण्याची प्रक्रिया काय, हे आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत. तर कलम पंच्याऐंशी खाली वाटप करण्यासाठी माननीय तहसीलदार साहेबांकडे अर्ज करायचा असतो. आपल्याला ज्या प्रॉपर्टीचं वाटप करायचं आहे त्या प्रॉपर्टीमधील सर्व हिस्सेदारांनी प्रॉपर्टीचा कशा प्रकारे हिस्सा आपल्याला येईल याची आपापसात चर्चा करून तो अर्ज सबमिट करायचा असतो. अर्ज सबमिट करत असताना सर्व हिस्सेदारांचे वय, नाव, पत्ता, त्या प्रॉपर्टीचं क्षेत्रफळ हे त्यात नमूद करायचं असतं. प्रॉपर्टी सध्या कोणाच्या नावावरती आहे आणि पुढील कोणत्या कोणत्या सहहिस्सेदारांचं नाव तिथे येणार आहे हे सुद्धा त्यात नमूद करायचे असते. हे सर्व नमूद केल्यानंतर तो अर्ज माननीय तहसीलदार साहेबांकडे जमा करायचा असतो. सर्व योग्य पद्धतीने नमूद केल्यास माननीय तहसीलदार साहेब यांना योग्य तो न्यायनिर्णय देण्यास मदत होत असते. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंच्याऐंशी अन्वये फक्त वडिलोपार्जित मिळकतीचे वाटप केले जाते. परंतु एखाद्या व्यक्ती जर स्वकष्टार्जित मालमत्तेचे वाटप करायचे असल्यास त्या व्यक्तीने स्वतःची मालमत्ता ही संयुक्त कुटुंबाची मालमत्ता असणारे घोषणापत्र देणे आवश्यक आहे. कलम पंच्याऐंशी अन्वये वाटप करत असताना सर्व सहहिस्सेदारांची संमती असणे आवश्यक आहे. सर्व सहहिस्सेदारांची संमती असेल तर कोणतीही अडचण न येता सर्वांची जबाब घेऊन आदेश पारित केला जातो. आदेश पारित केल्यानंतर तो आदेश अंमलबजावणीसाठी तला तलाठ्याकडे सोपवला जातो. कलम पंच्याऐंशी अन्वये प्रॉपर्टीच्या सर्व सहहिस्सेदारांमध्येच वाटप करता येते, इतर कोणत्याही त्रयस्थ व्यक्तीच्या नावे वाटप करता येत नाही. आता माननीय तहसीलदार साहेबांसमोर कोण अर्ज करू शकतो? तर माननीय तहसीलदार साहेबांसमोर प्रॉपर्टीमधील सर्व सहहिस्सेदार अर्ज करू शकता किंवा सर्व सहहिस्सेदारांमार्फत एक हिस्सेदार अर्ज करू शकतो किंवा अनेक सहहिस्सेदार अर्ज करू शकतात.
अशा प्रकारे आपण कलम पंच्याऐंशी अन्वये माननीय तहसीलदार साहेबांसमोर जमिनीचे कशा प्रकारे वाटप केले जाते हे बघितले. पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या कायदेशीर विषयावर बघायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.